देवेंद्र फडणवीसांचे अंधभक्त म्हणून वर्णन करण्यात आलेले एक मंत्री नितेश राणे यांनी आज ठाणे, मुंबई, नवी मुंबई या भागामध्ये वराह जयंती साजरी करण्याचं ठरवलेलं आहे. मग आता ही वराह जयंती ती जे साजरी करणार आहेत त्या वराहाची जयंती साजरी करण्याच्या पाठीमागे त्यांचा हेतू नेमका कोणता आहे? वराह म्हणजे विष्णूचा अवतार आहे म्हणून ते जर या वराहाची जयंती साजरी करणार असतील तर कुणाची हरकत नाही. पण हे वराह म्हणजे याला मराठीमध्ये आपण डुक्कर म्हणतो. या डुकराचे तीन प्रकार आहेत. शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांची नासाडी करणारा जंगली डुक्कर तो शेतकऱ्यांची आर्थिक हानी नेहमी करतो, परंतु त्याला सरकारकडनं वन्यजीवाच्या अंतर्गत संरक्षण मिळाल्यामुळे त्याला कुणीही हात लावू शकत नाही, त्याला मारू शकत नाही. त्यामुळं आर्थिक नुकसान करणारं जंगली डुक्कर एक प्रकार आहे. दुसरा डुकराचा प्रकार म्हणजे तो म्हणजे गावखोरीचा, म्हणजे तो नाल्यामध्ये गटारामध्ये जो लोळत असलेला आपल्याला दिसतो, दुर्गंधी पसरवणारा, तो डुक्कर म्हणजे मानवी आरोग्याला घातक ठरणारा. आणि तिसरा डुक्कर म्हणजे पाळलेला. पाळलेला डुक्कर म्हणजे वराह पालन जे करतात यासाठी शासन सुद्धा अनुदान देतं म्हणतात आणि त्यासाठी शासनानं अनेक प्रोत्साहनपर गोष्टी म्हणजे सबसिड्या, म्हणजे लाईटमध्ये असेल, तुमच्या कर्ज खात्यामध्ये असेल, सरकार देतं. मग आता जर नितेश राणे यांनी वराह जयंती साजरी करायचं जर ठरवलेलं आहे आणि राज्य सरकार म्हणून ती करावी, म्हणजे धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उद्बोधन करण्याकरिता, प्रबोधन करण्याकरिता या वराह जयंतीचा वापर नितेश राणे करणार आहेत म्हणे. पण मग आता जर खरोखर विष्णूचा अवतार म्हणून जर आपण जयंती साजरी करणार असू तर मग या नितेश राणेंची चॉईस चुकली आहे का? कारण त्यांनी त्यांच्या वैचारिक उंचीनुसार जर बटू वामन याची जयंती जर सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक प्रबोधन करण्यासाठी जर केलं असतं तर ते जरा जास्तीचं संयुक्तिक ठरलं नसतं का? नाही तर आता ते मत्स्य विकास मंत्री आहेत, ते काय मत्स्य खातं त्यांच्याकडे आहे आणि पहिला जो अवतार आहे विष्णूचा तो म्हणजे मासा आहे. मग या विष्णूचा अवतार असलेल्या मासेबंदी म्हणजे मासे मारण्यावर नितेश राणेंनी बंदी का नाही घालावी?
जर इकडं वराह जयंती साजरी करणार असू तर आपल्याला कासवाची जयंती साजरी करायला पाहिजे, त्याच न्यायानं माशाची जयंती साजरी करायला पाहिजे. आणि जर खरोखर आपण त्यांना विष्णूचा अवतार समजत असू तर त्यांच्या जसं या वराहाला म्हणजे या डुक्कर प्राण्याला सरकारी संरक्षण आहे, प्राणी याच्या वन्यजीवाच्या अंतर्गत त्यांना संरक्षण दिलं जातं, त्यांना मारण्यावर बंदी आहे, तशीच बंदी या कासवांना सुद्धा मिळालेलं आहे ते संरक्षण, पण ती बंदी मात्र माशांना मात्र ते संरक्षण नाहीये. नितेश राणेंनी या गोष्टीचा नक्की विचार करायला हवा की जर आपण खरोखर जर विष्णूचा अवतार म्हणून जर वराहाची जयंती साजरी करणार असो महाराष्ट्रामध्ये तर मत्स्य जयंती सुद्धा त्यांनी का साजरी करू नये? आणि जसं वन्यजीवाला संरक्षण मिळतं तसं या माशांना सुद्धा संरक्षण का नाही मिळावं? म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नितेश राणे यांनी स्पष्टपणे मागणी करावी, यापुढे कुणीही विष्णूचा अवतार असलेल्या माशांना जाळ्यामध्ये पकडू नये, जाळ्यामध्ये पकडून त्यांची सामूहिक त्यांचं म्हणजे मृत्यू घडून आणू नये, त्यांना बाजारात नेऊन विकू नये. जर खरोखर जर मासा विष्णूचा अवतार असेल आपण हिंदू संस्कृतीनुसार, तर मग जसं जेवढं आपण वराहाला किंमत देणार आहोत तेवढीच आपण कासवाला द्यायला पाहिजे आणि तेवढीच किंमत आपण माशाला पण द्यायला पाहिजे. पण मग आता उभ्या पिकाची नासाडी करणारा, बरं आजची जयंती जी साजरी होणार आहे, ती जंगली वराहाची, गावखोरीच्या वराहाची का पाळलेल्या? जर पाळलेला वराह कापण्यासाठी, मांस विकण्यासाठी केला जातो आणि त्याला सरकार प्रोत्साहन देतं, मग हे सरकारकडून, हे सरकारचं महापाप पहिल्यांदा देवेंद्र फडणवीसांनी बंद करावं नाही का? त्याच्यासाठी त्यांनी मागणी करावी केंद्र सरकारपासून राज्य सरकारापर्यंत, अगदी सोलार म्हणजे विजेमध्ये सबसिडी, कर्जामध्ये सबसिडी, आणि 100 जर वराह घेतले तर 10 नर यांना किमान 30 लाख रुपये अनुदान असं ऐकण्यात आलंय, किंवा 50 जर वराह असतील तर त्याला 5 नर अशा पद्धतीनं त्याला 15 लाख अनुदान. हे शासनानं नितेश राणे, शासनाकडे नितेश राणेंनी मागणी करावी हो, की कारण यापुढे वराह मांस विकलं जाणार नाही, त्याचं पालन केलं जाणार नाही, त्याचा पशुचा पालनाचा दर्जा काढून घ्यावा, त्याला शासनानं प्रोत्साहन देऊ नये, कारण तो विष्णूंचा अवतार आहे आणि यापुढे आपण त्याची जयंती साजरी करणार आहोत.
होईल का असं? आणि जर झालं तर मग जर वराहाला जसं संरक्षण मिळालं जंगली वराहांना, तसं या पाळलेल्या वराहांना सुद्धा मिळालं पाहिजे. आणि जे नाल्यामध्ये किती घाणेरडा प्रकार, आपला जर हिंदू देवता आपण म्हणून त्याच्याकडे बघायचंय आपल्याला, त्या प्रतीक किंवा रूपक म्हणून जरी बघायचं ठरवलं आपण, तरी त्यांच्याकडे बघताना आपल्याला एक चांगली भावना यावी, त्याला देव म्हणून त्याच्याकडे आपल्याला पाहता यावं. त्याच्यासाठी नितेश राणेंनी पुढाकार घेऊन जेवढे गावखोरीचे गटारामध्ये दिसणारे जेवढे वराह आहेत त्यांचं पालन करावं, त्यांना एका जागेवर गोळा करावं. कारण देवताची अशी विटंबना नाल्यामध्ये, त्या घाणेरड्या गटारांमध्ये, उकिरड्यांमध्ये जे फिरतात, ही देवत्वाच्या त्या रूपकाची विटंबना नाही का? आणि ही लाजीरवाणी गोष्ट आहे नितेश राणे तुमच्यासाठी तर, कारण तुम्हाला एवढा म्हणजे कसं सहन होतं तुम्हाला एवढा अपमान, त्या वराह देवतेचा अपमान कसा सहन होतो? जर मग तुमच्या दृष्टिकोनातून जर जंगलींना जसं संरक्षण दिलंय तसंच संरक्षण या गटारातल्यांना सुद्धा द्या आणि ते पालन केलं जातं, त्यांना विकण्यापासून सुद्धा द्या, त्यांच्या जीवाला सुद्धा संरक्षण मिळालं पाहिजे. देव जर बघितला आपण तर शेतकऱ्यांच्या पिकाची नासाडी थांबणार आहे का? म्हणजे सोपा उपाय, त्या डुकरामध्ये किंवा त्या वराहामध्ये, डुक्कर हा घाणेरडा शब्द नाही आहे, डुक्कर हा मराठी शब्द आहे, संस्कृतमध्ये वराह म्हणतात, पण आमच्या गावखेड्यातल्या गरीब गोरगरीब लोकांना या अर्थ कळणार नाही म्हणून आपण डुक्कर शब्द वापरतो. तो देवत्वाचा अपमान म्हणून वापरला जात नाही किंवा त्याच्यामध्ये जीवामध्ये देवत्व नाही असं आमचं म्हणजे म्हणणं मुळीच नाही. पण त्याच्यामध्ये जर देवत्व पाहिलं, वराहाची जर खरोखर म्हणजे डुकरांची आरती केली तर शेतकऱ्यांची आर्थिक नासाडी कमी होईल का? गटारांमध्ये जे फिरणारे वराहांची संख्या कमी करून मानवी आरोग्याला धोका कमी निर्माण होईल का? आणि आता वराह पालन जे शेतकरी करतात त्याच्यावर देवेंद्र फडणवीस बंदी आणतील का? म्हणजे हिंदुत्वाच्या वाटेनं नितेश राणेंच्या म्हणण्यानुसार हे सरकार यापुढे चालेल का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.